यवतमाळमध्ये नवरात्री उत्सवानिमित्त शक्तीच्या उत्सवात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. आज घटस्थापनेसोबतच सार्वजनिक दुर्गादेवी उत्सव मंडळांनी दुर्गा स्थापनेसाठी भव्य दिव्य मिरवणुका काढल्यात. शहराचे ग्रामदैवत असलेल्या आठवडी बाजारातील हिंदुस्थानी मंडळाने प्रथम घटस्थापना केली. यवतमाळच्या दुर्गोत्सव प्रसिद्ध असून येथील मूर्तिकारांनी साकारलेल्या देवींच्या सुंदर मूर्ती अन्य जिल्ह्यात व तेलंगणा राज्यातही स्थापनेसाठी जात असल्याने आई जगदंबेच्या जय जयकार करीत मिरवणुका करण्यात आल्या. तर यवतमाळमध्ये भव्य दिव्य मंडप देखावे साकारण्यात आले असून शहर रोषणाईने उजळून निघाले आहे. यवतमाळसह जिल्हाभरात नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गत महिनाभरापासून सार्वजनिक मंडळाकडून जय्यत तयारी सुरू होती. यवतमाळात दरवर्षी आकर्षक असे देखावे साकारले जातात. यंदा देखील शहरातील विविध मंडळांकडून डोळ्याचे पारणे फिरणारे देखावे साकारण्यात आले आहेत. जिल्हाभरातही तयारी जोमात सुरू होती. जिल्हा शहरी भागात 637 तर ग्रामीणमध्ये 2125 अशा एकूण 2832 तर एक गाव एक दुर्गादेवी 524 सार्वजनिक मंडळाची नोंद प्रशासनाच्या दप्तरी झालेली आहे. गुरुवारी आदिशक्तीची स्थापना करण्यासाठी सकाळपासूनच मंडळाची धावपळ सुरू होती. मंडळांकडून ट्रॅक्टर ट्रॉलीवर सजावट करून आदिशक्तीला त्यावर विराजमान करीत आगमन मिरवणुकीला आरंभ करण्यात आला. सर्वच मंडळांकडून धूमधडाक्यात मिरवणूक काढण्यात आली होती. ढोल ताशांसह डीजेच्या निनादात गुलालाची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीने शहर दणाणून गेले होते. या दरम्यान कुठलाही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस दलाने जिल्हाभरात तगडा बंदोबस्त तैनात केला होता. यामध्ये SRPFचे 3 प्लाटून, 7 PI, 30 API, RCP, QRT, police कर्मचारी, 1100 पुरुष होमगार्ड, 200 महिला होमगार्ड आदींचा समावेश होता. पुढील 10 दिवस आदिशक्तीचा जागर जिल्ह्यात होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात भक्तिमय वातावरण असणार आहे.